नारायणगाव येथील येडगाव नारायणगाव शिवेवर कोल्हेमाळा शिवारात विद्युत तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागून सहा एकर ऊस जळून भस्मसात झालाय. या दुर्दैवी घटनेमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. ही घटना शुक्रवार दिनांक तीन रोजी दुपारी चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. कोल्हेमाळा येथील शेतकरी बापूसाहेब कोल्हे, राजाराम कोल्हे, सोपानराव कोल्हे गुरुजी यांचा एकूण सहा एकर ऊसाचे जळीत होऊन मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. ऊसामध्ये ड्रीप व पीव्हीसी पाईप जळाल्यामुळे मोठी आर्थिक हानी झाली आहे. ग्रामपंचायत सदस्य हेमंतभाऊ कोल्हे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तत्पर तरुण कार्यकर्त्यांना फोन करून कळवल्यानंतर किशोर कोल्हे, सार्थक कोल्हे, विशाल वरपे, अंकुश आवटी, मिलिंद कोल्हे, अजिंक्य कोल्हे, समीर कोल्हे, गोकुळ गावडे, अर्जुन गावडे, पवन कोल्हे, रवी बेर्डे, केशव पवार, संजय खिलारी व स्थानिक कोल्हेमळ्यातील व येडगाव परिसरातील तरुण कार्यकर्त्यांनी तात्काळ आग विझवण्यासाठी मदत केल्यामुळे संचित कोल्हे यांचा चार एकर ऊस वाचवण्यात यश आले आहे. तसेच राजू नाना कोल्हे यांच्या घराजवळील पाईप व पडवी घर वाचवण्यात या तरुणांना यश आलं. स्थानिक शेतकऱ्यांनी विद्युत महामंडळाकडे नुकसान भरपाईची मागणी केली असून शेतातून जाणाऱ्या खाली असलेल्या तारा काढून टाकण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या तारांना रबरी कोटिंग करावं अशी देखील मागणी होत
डमी गावात ठेवलाय.
शेवग्याचे झाडाचे तिथूनच पेटत आलंय.
आहे. ज्या भागात ऊसाचं क्षेत्र जास्त आहे आणि तिथून विद्युत प्रवाह जाणाऱ्या तारा असतील तर त्यांना प्लॅस्टिक कोटिंग करून त्या तारा शॉर्ट सर्किट होणार नाही याची काळजी एम एस ई बीने घेण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
तिकडून पेटलंय पार खालून ते शेवग्याचे झाड नाही का पुढे?
हा.
आपण हा डमी गावात ठेवलाय.
हा, शेवग्याच्या झाडाच्या तिथूनच पेटत आलंय.
शेवग्याच्या तिथं तिथून पार तिथून वर पेटत आलंय ते. हा हा ना, शेतकऱ्याचं काय.
तिकडे शॉर्ट सर्किट झालं का खाली? हा.
खालूनच आलंय ते पेटत. अरे हा.
खालून पेट्रोल आलंय. या आईचा पूर्ण.